भक्तीला नीतीची जोड असल्याशिवाय तुमच्या आमच्या जीवनाची उत्क्रांती होत नाही. हा, 14 चोकड्या ज्या भाऊचं राज्य होतं, आयुष्य होतं, सोन्याची लंका होती, 80,000 पत्न्या होत्या, मंदोदरी सारखी पतिव्रता होती, 1 लाख मुलं होती, 1.25 लाख नातू होते. हा, रावणाचा उद्धार करण्यासाठी देवाला अवतार धारण करावा लागला, एवढा मोठा भक्त होता. एक शहरी सोडली आपल्या जवळची, तर तुम्ही जगात कुठेही जा, कोणीच आपल्या मुलाचं नाव रावण ठेवत नाही. शरीर रावण पाटील आहे. आमच्या आईच्या काकाचा सगळा साला आहे हा रावण पाटील. कायम तहसील कार्यालयामध्ये राहतो. हा, काय कमी होतं रावणाकडे? भक्ती होती. दररोज 6 तास भक्ती करायचा, 1000 कमलाचे सफेद फुलं महादेवाच्या पिंडीवर व्हायचा. एक नाही 10 वेळा एक फुल कमी पडलं तर आपलं शिर कापून ठेवायचं. भक्त ऐसे जाणारे देही उदास गेले, आशा पास निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जन धन माता पिता. एवढा भक्त होता, आईवरती एवढं प्रेम होतं त्याचं. आईचा चेहरा पाहिला एक दिवस, आईचा चेहरा नाराज होता. आईजवळ गेला, म्हटले आई हे बघा काय मुलगा होता रावण, आपल्याला एक बायको असून आई वडिलाकडे लक्ष द्यायची वेळ येत नाही, बाई असून एक पत्नी असून आपल्या आई वडिलाकडे लक्ष द्यायला बोलायला त्याला 80,000 होत्या तरी त्याला आईकडे पाहिलं. आईचा चेहरा नाराज वाटला. भगवान परमात्मा अगोदर घेतो नंतर देतो. एवढा प्रभू भावे, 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 एवढा प्रभू भावे.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे.
तेने संपुष्टी रहावे, तेने संपुष्टी रहावे. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरा येते इच्छा. राजा परीक्षिताला सुखदी भगवान परमात्मा राजा परीक्षिताने एक एक प्रश्न विचारावा आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं महाराज भगवंताच्या एका एका लीलेनं. आपण आता 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ. तदनंतर भगवान परमात्म्याची अवतारलीला आपण बघणार आहोत. समुद्र मंथनाची कथा. समुद्र म्हणजे काय, मंथन म्हणजे काय, राक्षस म्हणजे एका बाजूला, देव एका बाजूला, कसे एक एक रत्न बाहेर आलं, भगवंताने ते रत्न पचवण्यासाठी कसे अवतारला धारण केल्यात हे आपण त्या ठिकाणी बघू. नारायण वासुदेव
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे नाथ नारायण वासुदेव, नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल.
पहूर पेठ येथे दत्त जयंती निमित्त भव्य दिव्य संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून हरिभक्त परायण भागवताचार्य गजानन महाराज मांडवेकर यांच्या मधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा सुरू आहे. भाविक भक्त या कथेचा आवर्जून लाभ घेत आहेत. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.